मित्रांनो नमस्कार. बघा, शिक्षक बदली, शिक्षक भरती आणि मराठी शाळा ह्या सगळ्यांचा विषय क्लोज झालेला आहे आणि ह्याच अशा एका गंभीर विषयावर चर्चा करण्यासाठी मी आपल्यासमोर आहे. मित्रांनो, फक्त मी आपले पाच मिनिटं घेईल, परंतु माझी सगळ्यांना एक आव्हान आहे की कोणीही सुरुवातीपासून शेवटपर्यंत कोठेही स्किप न करता हा व्हिडिओ पहा, कारण की हे जर गांभीर्य आज आपल्या लक्षात आलं नाही तर आपलं सगळं संपलेलं असेल आणि आपल्याकडे काहीही पर्याय नसेल त्यावेळेस. आणि म्हणून आज गंभीरपणे ह्या सर्व बाबींची एकदम गंभीरतेने दखल घेण्याची वेळ आपल्यासमोर आलेली आहे. आणि म्हणूनच नक्की असं घडलंय काय, नक्की काय चालू आहे, काय बदली संदर्भात काय चालू आहे, भरती संदर्भात काय चालू आहे आणि हे विषय नक्की क्लोज कसे व्हायला लागलेत, नक्की सेटबॅक हे सगळं काही कसं गेलंय, तर याचाच आपण या ठिकाणी आज आढावा घेणार आहोत. बघा मित्रांनो, बघा शिक्षक भरतीचा विषय सुरुवात, आता हे सगळे पद मी तुम्हाला एक एक करून उलगडणार आहे, परंतु सगळ्यांना माझी परत एकदा आग्रहाची विनंती आहे की तुम्ही सुरुवातीपासून शेवटपर्यंत हा व्हिडिओ सगळ्यांनी पहा, कारण की फक्त हा कोणा एका क्षेत्राशी विषय फक्त शिक्षकाशी नाही तर तो पालकांशी देखील आहे, शिक्षक भरतीतील अभियोग्यता धारकांशी देखील विषय आहे, जिल्हांतर्गत मधल्या बदलीवाल्यांचा विषय आहे आणि आंतरजिल्हावाल्या बदलीवाल्यांचा सुद्धा विषय आहे आणि सगळ्यांचे विषय मित्रांनो क्लोज झालेत. आणि ते कसे, आणि मराठी जे सर्वसामान्य पालक आहेत यांचा सुद्धा हा विषय आहे, कारण की आपला सर्वसामान्य मुलांसाठी फुकट शिक्षण देण्याच्या शाळा बंद करण्याचं जे एक मोठं षडयंत्र या ठिकाणी रचलं जात आहे, ह्या सगळ्या बाबीचं एकच मूळ आहे आणि हे मूळच आज सगळ्यांच्या मुळावर आलंय. आणि म्हणूनच याची गांभीर्यानं पालकापासून ते अभियोग्यता भरतीमधील मुलं असतील किंवा बदलीमधील शिक्षक असतील किंवा सगळ्या शिक्षक वर्गाने शिक्षण क्षेत्राने दखल घेण्याची वेळ या ठिकाणी, गंभीर दखल घेण्याची वेळ या ठिकाणी आलेली आहे. ओके मित्रांनो, बघा मित्रांनो, व्हिडिओ जाण्यापूर्वी परत एकदा सगळ्यांना आवाहन करेन, हा व्हिडिओ आपण जास्तीत जास्त लोकांपर्यंत, प्रत्येक शिक्षकापर्यंत, प्रत्येक अभियोग्यता धारकापर्यंत आणि मराठी शाळेतील प्रत्येक पालकापर्यंत पोहोचवावा असं देखील आव्हान मी आपल्याला याद्वारे करत आहे. त्याचबरोबर सगळ्यांनी चॅनलला सबस्क्राईब करायचं देखील कोणीही विसरू नका. ओके, आणि चॅनलला सबस्क्राईब करून बेल आयकॉन दाबायचं देखील विसरू नका. ओके, तर बघा आपण आता विषयावर येऊया. बघा सगळ्यात महत्त्वाचा याच्यामधला जो विषय आहे तर बघा तो ती बाब घडली ती म्हणजे बदलीच्या संदर्भात, सॉरी भर शिक्षक भरतीच्या संदर्भात. बघा शिक्षक भरतीचे भरतीतील जे अभियोग्यताधारक आहेत ते आयुक्त कार्यालयासमोर देखील उपोषणाला बसले होते, त्या ठिकाणी आंदोलनाला बसले होते सॉरी. आणि या आंदोलन त्यांनी केलं कशासाठी, तर जिल्हा परिषदच्या जागा जागा शिक्षक भरतीच्या दुसऱ्या टप्प्यामध्ये द्यायला हव्यात. परंतु मित्रांनो या ठिकाणी शासनाने स्पष्टपणे सांगितलं की चोवीस चोवीस पंचवीसच्या संच मान्यतेत मोठ्या प्रमाणावर शिक्षक पद कमी होत असल्यामुळं ॲक्च्युली शिक्षक अतिरिक्त अनेक जिल्ह्यामध्ये होत असल्यामुळं आम्हाला त्यांचं समायोजन दुसऱ्या जिल्ह्यात करावं लागणार असल्यामुळं आम्ही त्या ठिकाणी शिक्षक भरतीस दुसऱ्या टप्प्याला जिल्हा परिषदांच्या जागा तुम्हाला मिळणार नाहीत. हे आंदोलन आठ दिवस आंदोलन करून देखील ह्या लोकांना स्पष्टपणे शासनानं त्या ठिकाणी सांगितलंय. त्याच्यानंतर दुसरा विषय आला तो म्हणजे आंतरजिल्हा बदलीचा. बघा, आता आंतरजिल्हा बदलीचा देखील टप्पा सुरू आहे आणि ह्या टप्प्यामध्ये जिल्हा परिषदांना रोस्टर अपलोड करायचं त्या ठिकाणी शासनानं सांगितलेलं आहे, त्याचं वेळापत्रकसुद्धा दिलेलं आहे. आणि हे रोस्टर अपलोड करीत असताना हेच आपले आंतरजिल्हा बदलीतले काही बांधव त्या ठिकाणी आपल्या जिल्ह्यात बदल्या होण्यासाठी त्या ठिकाणी रोस्टरमध्ये जी सूचना आली होती की मागील संच मान्यतेच्या जागा अपलोड कराव्यात या संदर्भात त्या ठिकाणी गेले आणि त्या ठिकाणी गेल्यानंतर त्यांना जे शिक्षणाधिकाऱ्यांकडून उत्तर मिळालं ते देखील एक खूप मोठा धक्का आपल्या सगळ्यांना, शिक्षण क्षेत्राला, शाळेंना देखील त्याच्यामुळे बसणार आहे. तो म्हणजे की आम्हाला त्या ठिकाणी शासनाकडून अशा सूचना आहेत की दोन हजार चोवीस पंचवीसच्या संच मान्यतेनुसार ह्या जागा पोर्टलला दाखवाव्यात. आणि मित्रांनो, जर ह्या अशा सूचना असतील तर याचा खूप मोठा फटका जिल्हांतर्गत बदली प्रक्रियेवर देखील बसणार होणार आहे. आणि तो कसा ते थोडक्यात मी तुम्हाला सांगतो. बघा, जर चोवीस पंचवीसच्या संच मान्यतेनुसार भरतीचा भरतीचा विषय त्यांनी Closed केला आणि ही दुसरी गोष्ट जर शिक्षणाधिकाऱ्यांनी जे सांगितलं अशा सूचना मिळाल्यात म्हणून ती जर गोष्ट खरी असेल तर आंतरजिल्हा बदलीचा Closed केला विषय झाला आणि हे सगळं जर खरं असेल तर बघा पंधरा मार्च दोन हजार चोवीसचा शासन निर्णय ॲक्च्युली तो आपल्याला आलेला आहे, आपण त्याच्यासाठी लढतोय, परंतु ही आपली लढाई कमकुवत आहे मित्रांनो, कमी पडते. आपण त्याच्यामध्ये नक्कीच खूप मोठ्या प्रमाणात यश मिळवलं आहे. काही गोष्टी शासनाने त्याच्यामध्ये दुरुस्त केलेल्या आहेत, परंतु पूर्णपणे तो दुरुस्त झालेला नाही. आणि त्याच्यामुळं जर आता आपण हा निर्णायक लढा घेतला नाही तर हे सगळं आपलं संपलेलं असेल. बघा, आता आं जिल्हांतर्गत बदली प्रक्रियेमध्ये याचा काय परिणाम होणार नाही. बघा मित्रांनो, शासन आता भरतीला जागा दिला नाही, आंतरजिल्ह्याला जागा देत नाही आणि म्हणूनच जिल्हांतर्गतमध्ये देखील ज्या तुम्हाला असं होणार आहे की अनेक शाळा अतिरिक्त होणार आहेत आता, कारण की संच मान्यतेत तुम्हाला आपल्या हे बदली प्रक्रियेत सुद्धा ज्यावेळेस रिक्त जागा दाखवायच्यात तर त्यानुसार ज्या दोन हजार चोवीस पंचवीसच्या संच मान्यतेचा विचार त्या ठिकाणी क केला जाण्याची शक्यता आहे. आणि हा जर विचार त्या ठिकाणी केला तर अनेक लोक जे आशा लावून बसलेले आहेत की चांगल्या शाळेवर जायचं जिथं रिक्त जागा असेल तर ह्या सगळ्या रिक्त अनेक जागा त्या ठिकाणी उडवल्या जातील. अनेक चांगल्या शाळेवरचे शिक्षक अतिरिक्त होतील, त्यांना देखील ह्या बदली प्रक्रियेतून म्हणा किंवा समायोजनाने म्हणा जिथं तुम्हाला जागा मिळेल तिथं रिक्त होईल. आणि शिक्षक भरतीच्या मुलांना जे सांगितलंय की आम्हाला अतिरिक्त होणारे शिक्षक जिल्ह्यातील शिक्षक इतर जिल्ह्यात समायोजित करायचे, हे जर झालं तर बदली तर सोडा, तुमचा शाळा तर सोडा, जिल्हेसुद्धा सोडण्याची वेळ अनेक शिक्षकावर या ठिकाणी येणार आहे. आणि म्हणून ह्या सगळ्यावर हे गांभीर्यानं आपण विचार करण्याची गरज आहे. आणि जर आपल्याला विचार करायचा असेल तर आपल्यासमोर आता सगळ्यांसमोर एकच मार्ग आहे आणि तो म्हणजे संघर्षाचा. बघा मित्रांनो, याच्यामुळं आणखी काय ह्या तीन गोष्टी झाल्या. बदली संपली, आंतरजिल्हा बदली संपली, जिल्हाअंतर्गत बदली संपली आणि पंधरा मार्च दोन हजार चोवीसचा सगळ्यात मोठा फटका असेल म्हणजे मराठी शाळा जवळपास उद्ध्वस्त होणार आहे, शिक्षण क्षेत्र मोठ्या प्रमाणात उद्ध्वस्त होणार आहे. आणि हे उद्ध्वस्त होण्याचं काम हे पंधरा मार्चचा शा दोन हजार चोवीसचा शासन निर्णय आणि नवीन संचमान्यता करणार आहेत. आणि ते जर आपल्याला वाचवायचं असेल, शिक्षण क्षेत्र वाचवायचं असेल तर आता संघर्षाशिवाय पर्याय नाही. बघा, सगळं सर्व शिक्षक, सर्व पालक आणि जे शिक्षक भरतीले अभियोग्यता धारक आहे यांनी आता एका प्लॅटफॉर्मवर येण्याची वेळ आलेली आहे. बघा, हे देखील लोक शिक्षक भरतीतील आंदोलन करत होते, खूप चांगल्या पद्धतीने त्यांनी बी आंदोलन केलं, परंतु आता सगळ्यांनी एकत्र येऊन एकच मोठा लढा शासनाला येऊन लोकांमध्ये किती आक्रोश हे दाखवण्याची वेळ आहे. मित्रांनो, हे सगळं घडवण्याआधी एक आणखी एक क्लायमॅक्सची गोष्ट तुम्हाला सांगायची की शासनाने हे सगळं घडवलंय कसं. तुम्हाला आठवत असेल पंधरा दिवसापूर्वी आपले आदरणीय आमदार विधानसभेचे जी प्रशांत बंब साहेब यांनी विधानसभेत अनेक खूप मोठं एक भाषण केलं आणि ह्या भाषणामध्ये शिक्षण क्षेत्रावर असेल आणि शिक्षकांवर प्रचंड बदनामी केली. आणि प्रचंड बदनामी केली तर ही नक्की बदनामी का होती किंवा का हे शिक्षकांना टार्गेट करतायत याचं जर उत्तर तुम्हाला आतापर्यंत समजलं नसेल तर आत्ता तरी आपल्याला डोळे उघडण्याची वेळ आहे. आणि हे कारण आहे की एखादं क्षेत्र जर शासनाला संपवायचं असेल तर अगोदर त्याची बदनामी करा. कदाचित त्याला कोणी एखाद्या पक्षाने बदनामी करण्यासाठीची भूमिका दिलेली आहे का? कारण की तो ते ते व्यक्ती आदरणीय महाशय कायम शिक्षकांनाच फक्त शिक्षकांचे प्रश्न सोडवण्यासाठी नाही किंवा शिक्षण क्षेत्राचे प्रश्न सोडवण्यासाठी कोणतंही योगदान संबंधित व्यक्ती देत नाहीत. फक्त शिक्षकांची किंवा शिक शाळांची, मराठी शाळांची बदनामी करायची, बदनामी करून करून एक वातावरण निर्मिती करायचं आणि त्या वातावरणाचा लाभ हे शाळा बंद पडण्यासाठी करायचा की काय, हे सगळं ह्याच्या मागचं हे तर सूत्र नाही ना. तर ही शंका मोठ्या प्रमाणात निर्माण झालेली आहे. आता ही शंकाच आहे की वस्तुस्थिती आहे हे सगळं आपण सगळ्यांनी देखील हे सांगण्याची गरज आहे. आणि म्हणून मित्रांनो, आपण आता वेळ आलेली आहे आपण सगळ्यांनी एकत्र येण्याची आणि एकत्र येऊन एक मोठा आक्रोश शासनाला आपल्याला दाखवावा लागणार आहे आणि त्याच्यासाठीच मी आवाहन करण्यासाठी आपल्यासोबत आलेलो आहे. आता बघा, शिक्षक भरतीतील जे बांधव आहेत त्यांना देखील माझं आवाहन आहे की हो, आपण सगळेजण एकत्र येण्याशिवाय पर्याय नाही. शिक्षक भरतीतील तुम्ही बांधव असेल, जे जागरूक पालक आहेत सर्वसामान्य, की त्यांना माहीत आहे की शिक्षक जर तुम्हाला खाजगी शिक्षण जर घ्यायचं असेल तर लाखो रुपये एका वर्षाला नाही आपण मुलांना भरू शकत. दुसरी गोष्ट आहे, त्याच्यामुळं त्यांनी देखील जागा होण्याची गरज आहे. कारण की हे जर लागू झालं तर तुमच्या शाळा शंभर टक्के बंदच पडणार आहे तुमच्या मुलांसाठी. आणि शिक्षण विकत घेण्याशिवाय तुमच्याकडे कोणताही पर्याय असणार नाहीत. कारण की शिक्षकाची शाळांची बदनामी करणं, त्यांचे प्रश्न सोडवण्याऐवजी त्यांची बदनामी करणं हे कारणच त्याचं आहे. आणि म्हणून जर शासनाला हे वाचवायचं असेल तर प्रश्न सोडवले असते, बंद करण्याचा मार्ग निवडला नसता. परंतु जे घडतंय ते पूर्णपणे वेगळं आहे, ह्याचं कारणं वेगळे, दाखवायचं वेगळं, घडायचं वेगळं, आणि याच्या विरोधात पूर्णपणे संघर्ष करण्याची ही वेळ आहे. आणि म्हणून माझं सगळ्यांना आव्हान आहे की चला सगळे एक या, जागे व्हा, वातावरण निर्मिती करा. पूर्णपणे हा व्हिडिओ बघा, पूर्णपणे लोकांना आपण एक करूया. आझाद मैदानावर एक मोठं आंदोलन करूया. पंचवीस हजार ते दहा हजार ते पंचवीस हजारापर्यंत कमीत कमी आपल्याला लोक या ठिकाणी जमवावेच लागतील जर शासनाला याची दखल घ्यायला लावायची असेल तर. कारण की आपण छोटे मोठे आंदोलन अनेक केले, परंतु शासनाने आणखी देखील याच्यावर निर्णय म्हणजे आपल्या बाजूने घेतलेला नाही, तर ते त्यांच्याच निर्णयावर ठाम आहेत. आणि हा जर ठाम निर्णय जर आपल्याला मोडायचा असेल तर सगळ्याला येणं आणि निर्णय मागे घेईपर्यंत हे आंदोलन आपल्याला चालू ठेवावं लागणार आहे. तर आणि तरच हे शिक्षण क्षेत्र वाचू शकतं, मराठी शाळा वाचवू शकतात, शिक्षक भरतीतील मुलांना देखील पाच ते दहा हजार जिल्हा परिषदला केवळ जागा येऊ शकतात. आणि त्याचबरोबर सर्वसामान्यांच्या मराठी शाळा वाचतील, आंतरजिल्हा बदलीवाल्याला सुद्धा त्यांचे प्रश्न मार्गी लागतील, जिल्हांतर्गतवाल्याला सुद्धा तुम्हाला चांगल्या जागा मिळू शकतील. अन्यथा शिक्षण क्षेत्र जवळपास बदनामी करून करून हे संपवण्याकडं चाललेलं सगळं दिसत आहे. आणि हे सगळं चालू असताना आपण गप्प बसायचं की ह्या लढ्यामध्ये त्या ठिकाणी उतरायचं हे आता ठरवण्याची वेळ आहे. म्हणून माझं आपल्या सगळ्यांना आव्हान आहे की हा व्हिडिओ राज्यातील प्रत्येक शिक्षकापर्यंत, जेवढ्याही शिक्षक संघटना काम करतात किंवा शिक्षण तज्ज्ञ आहेत ह्या सगळ्यांपर्यंत पोहोचवण्याची ही वेळ आहे. आणि म्हणून हे संबंधित जे जागरूक घटक आहे अशा प्रत्येक जागृत व्यक्तीने हा व्हिडिओ आपल्या संबंधातील प्रत्येक पालकापर्यंत, प्रत्येक शिक्षकापर्यंत, प्रत्येक शिक्षक तज्ज्ञापर्यंत आणि प्रत्येक शिक्षक संघटनेतील जे पदाधिकारी असतील या प्रत्येकापर्यंत हे पोहोचून ह्या सगळ्यांना एक करण्यामध्ये मोलाची भूमिका बजवावी. बघा, या ठिकाणी माझं स्पष्टपणे सगळ्यांना आव्हान आहे की चला एकत्र येऊया आणि एक शेवटचा हातोडा या ठिकाणी मारूयात. अन्यथा शिक्षक बदली, शिक्षक भरती आणि मराठी शाळा सगळ्या संपलेल्या असतील. ओके, तर सगळ्यांना सगळ्यांनी ह्या सगळ्या गोष्टीची दखल घ्या. नक्की मला खात्री आहे की आपण जास्तीत जास्त वातावरण निर्मिती करण्यासाठी प्रत्येकापर्यंत हा व्हिडिओ शेअर कराल, कमेंट कराल, पोस्ट लाईक कराल आणि त्याचबरोबर चॅनलला सबस्क्राईब करण्याचं देखील विसरणार नाही. हे सुद्धा मी आव्हान या ठिकाणी करतो आणि थांबतो. धन्यवाद.